आणि होणारे 100% उद्याचे होणारे खासदार माननीय आढळराव पाटील साहेब, प्रदीपदादा व्हाईस चेअरमन, अरुण भाऊ, अभिषेक सवित्रा भाऊपासून तर इकडं विवाजी बुवा, सुभाषराव, आमचे रामदास बुवा दाभाडे, दामू शेटने उल्लेख केले, निवृत्तीराव, सरपंच वगैरे सगळेच मान्यवर मंडळी, पिंपरखेडची खरी निष्ठावान असणारी आणि प्रेम करणारी सर्व मान्यवर, बाहेरून आलेले सगळे मान्यवर, सगळ्याचा नामोल्लेख करावा अशी महिला काँग्रेसच्या अगदी सावित्राबाईपासून तर आमच्या उपसभापतीपर्यंत सर्व मान्यवर मंडळी, भिवाजीबा जुन्या कार्यकर्ते आहेत, रामदासबा आहेत, सगळेच आहेत, सगळ्यांचा उल्लेख घ्यावा असे सगळी मान्यवर मंडळी, बंधू आणि भगिनी. खरं आज पिंपरखेडमध्ये तुम्हाला विनंती करण्यासाठी आढळराव पाटील साहेब आलो. पिंपरखेड पाटील साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, आमच्या तालुक्यात एक नंबरचं गाव म्हणजे पिंपरखेड. शिरूर तालुक्यामध्ये एक नंबरचा पूल आतापर्यंत होणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदानाची सुरुवात मोजणी ही पिंपरखेडमधून होती आणि एक नंबरचा नाव गावामध्ये नंबर जो सिरियल नंबर असतो तो आमचा पिंपरखेड, आणि तो नंबर आता पुन्हा एकदा नव्याने इतिहास घडवण्याचं काम पिंपरखेडला करावं लागणार. वळसे पाटील साहेब प्रचंड विकासाचे काम आपल्या भागामध्ये केले, दादाच्या मदतीने केले, आढळराव पाटलांनी केलेले आहे, खासदार नंतर नसताना सुद्धा हे 5 वर्षात केलेलं आहे. वळसे पाटील साहेबांना सांगितलं पाहिजे की तुमच्या गावात तर निधी दिलाच आहे, पण 400 कोटीचा रस्ता तुमच्या गावावरून जाणारा दादाने वळसे पाटलांनी मंजूर केलेला आहे आणि अजूनही पुढच्या बजेटमध्ये म्हणजे राहिलेले सगळे काम, रामदास बुवा तुमचे राहिलेले सगळी कामं ही आता मंजूर करणार आहे. फक्त एकच माझी विनंती आहे की आता येणाऱ्या मतदानामध्ये आतापर्यंत तुम्ही जो इतिहास घडवला, वळसे पाटलांच्या पाठीमागे उभं राहण्याचा, आमच्या पाठीमागे उभं राहण्याचा आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे इतिहास घडवण्याचं काम उद्याच्या आढळराव पाटील साहेबांच्या निवडणुकीमध्ये करावं, एवढी विनंती करण्यासाठी मी आहे. अनेक बोलण्यासारखं आहे. पाटील साहेब, तुम्ही उद्या खासदार होणार. खासदार झाल्यानंतर यापूर्वी जसं लक्ष दिलं, कारण गेले 5 वर्षात या कोल्ह्याने आमच्या गावाचं तोंडही पाहिलं. मला वाटतं पिंपरखेडला निधी आला का काही?
काहीच निधी नाही आला. पण निधी तर देण्यापेक्षा निदान भेट तरी दिली का, ते सुद्धा दिले नाही. आणि आता पुन्हा लोक घेऊन येतात त्यांना, कोल्हे साहेब कोल्हे साहेब कोल्हे. कोल्हे साहेबाला पिंपरखेड कुठे हेच माहीत नाही, काल परवा आला असेल तेवढंच माहीत. तेव्हा आता अशा पद्धतीनं ज्या खासदाराला इंटरेस्ट नाही, उभं राहण्यात इंटरेस्ट नव्हता, बळजबरीनं उभं केलं आणि पुन्हा सिनेमा श्रेष्ठीतून बाजूला काढून खासदार घडवायचा आणि 5 वर्ष त्यांनी सिनेमा आणि चित्रपटामध्ये काम करीत बसायचं. यापेक्षा जो चालता बोलता रात्रंदिवस माणूस फिरतोय त्याला निवडून देण्याचं ऐतिहासिक काम आपल्याला करायचं आहे. आणि हे काम करताना माननीय वळसे पाटलांनी आपल्याला पाठिंबा सांगितलेलं आहे, माननीय अजितदादांनी सांगितलं आहे, राष्ट्रवादीने त्यांना अधिकृत उमेदवारी दिलेली आहे, घड्याळाचं चिन्ह आहे आणि सगळ्या युतीचा म्हणजे भाजप, शिवसेना गट, शिंदे गट आणि राष्ट्रवादी तिन्ही पक्षांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. असा एक अत्यंत कर्तृत्व संपन्न उमेदवाराला मतदान करण्यासाठी विनंती मी तुम्ही करतो. उद्या 8 तारखेला अजितदादा समक्ष तुमच्याशी बोलण्यासाठी दुपारी 1 वाजता टाकळ्याची इथं आपल्या 40 गावची सभा ठेवलेली आहे. त्या सभेला झाडून एका एवढीच विनंती करण्यासाठी सगळ्या गाड्याची सोय केलेली आहे, तिथपर्यंत सगळी सोय केली, फक्त 1 वाजेपर्यंत तुम्ही आमच्याकरता आढळराव करता आणि ह्या आपल्या तुमच्या आमच्या हिताकरता वेळ काढा. आणि आज आढळराव तुमच्या साठी विनंती करायला आले, त्यांची विनंती मान करा. आतापर्यंत 50-60 वर्षात राजकारणात माझं राजकीय जन्मगाव कदाचित जन्मगाव टाकळ्याचे असेल, पण राजकीय जन्म माझा पिंपरखेडमध्ये झालेला आहे हे सांगताना मला मनापासून स्वाभिमान आहे. आणि याच क्रमाने इतिहास पुन्हा एकदा आढळरावच्या रूपाने करावा एवढीच विनंती करतो आणि साहेबांनी बोलावं.